नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये तुम्हाला तर माहीतच असेल की मागील कित्येक महिन्यापासून ही पन्ना काकू अपूर्वाच्या विरोधात असते. तिला कायम शशांकपासून वेगळं करायचं असतं आणि कानेटकर कुटुंबामधून हाकलून द्यायचं असतं आणि यासाठी ती खूप प्रयत्न करताना सुद्धा दिसते. आणि मागे सुवर्णाच्या बड्डेच्या तयारीसाठी ती आलेली असताना तेव्हा सुद्धा ती पुरेपूर प्रयत्न करते की तू आल्यामुळेच घरामध्ये प्रॉब्लेम्स येतात, तू येऊच नको म्हणून. आणि अपूर्वाही हे मनावर लावून घेते आणि पुन्हा कधीच कानेटकरांच्या घरी जाणार नाही असं ठरवते, पण तिचं मत नंतर बदलतं. प्रेक्षकांनो, मागे हे कुकीने खूप वेळा पन्ना काकूला समजवलं पण ती काही समजत नाहीये आणि ती शशांकला अपूर्वापासून तोडण्याचा कायम प्रयत्न करते आणि येणाऱ्या भागामध्ये सुद्धा हेच करताना ती दिसत आहे. झाले असे की पन्ना काकू जुईशी बोलत असताना तिला सांगत असते की जुई काहीही कर, हीच संधी आहे शशांकच्या जवळ जाण्याची. या अपूर्वाला शशांकच्या आसपास सुद्धा भटकत जाऊ नको आणि तू सतत त्याच्या जवळ राहत जा, शशांकशी जवळीक साध आणि त्याच्या मनात तुझं स्थान चांगलं निर्माण कर. आणि हेच सगळं मागे कुकी ऐकतो. मागेही पन्ना काकूने जुईचे कान भरले होते की तू शशांकच्या जवळ राहा, त्याच्याशी जवळीक निर्माण कर, तेव्हा जुई स्पष्टपणे नकार देते आणि आताही पुन्हा कान भरताना तुम्हाला दिसते. आणि हे सगळं कुकी ऐकतो आणि कुकी ऐकून खूप संतापतो. आणि यानंतर कुकी पन्ना काकूला खूप झापणार आहे. तिला स्पष्ट सांगणार आहे की शशांक आणि अपूर्वा हे एकमेकांसाठीच बनलेले आहे, त्यांना एकमेकांपासून कोणीच वेगळं करू शकत नाही, तू तर नाहीच नाही. ते भलेही कायद्याने वेगळे असले तरी मनापासून ते एकमेकांचेच आहेत, त्यांचं एकमेकांविषयी प्रेम अजूनही आहे, त्यामुळे तू यात खोडा घालू नको आणि त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न करू नको. हे सगळं कुकी पन्ना काकूला तुम्हाला सांगताना दिसणार आहेत. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.